तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सोनपेठच्या कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयात ग्रंथालय शास्त्राचे जनक पद्मश्री डॉक्टर रंगनाथन यांची जयंती उत्साहात साजरी. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत सातपुते व प्रमुख पाहुणे हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य श्री रामेश्वर कदम यांनी श्री डॉक्टर रंगनाथन यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रास्ताविकात महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर अनंत सरकाळे यांनी केले. यावेळी त्यांनी या कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट करताना डॉक्टर रंगनाथन यांचे भारतीय ग्रंथालय क्षेत्रातील कार्य व योगदान, यांचे संघटनात्मक काम, त्यांनी लिहिलेले साहित्य, ग्रंथालय शास्त्राची तत्वे विसरता येणार नाही. कारण आज ग्रंथालयाचा झालेला पारंपरिक ग्रंथालय ते डिजिटल ग्रंथालयापर्यंतचा प्रवास झाला असला तरी यांचे कार्य ग्रंथालयासाठी कसे उपयोगी आहेत याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. आभार प्रदर्शन ग्रंथालय समिती सदस्य डॉक्टर डॉक्टर संतोष रणखांब यांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील doctor Mukundraj Patil, doctor Vikas Ragole, doctor Mohan Misal, doctor Shivaji Ankure, doctor Vanita Kulkarni, doctor Vitthal Mulgir, प्राध्यापक कदम, प्राध्यापक अंगद फाजगे, डॉक्टर गोविंद वाकणकर, रंगनाथ चोंडे, डॉक्टर दिलीप कोरडे, महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंजाब सुरवसे, संतुक परळकर, श्री चंदू फटके यांनी परिश्रम घेतले.
सांगा सर, काही शब्द नाही त्याला कळायला पाहिजे.
आज आपण या ठिकाणी
ए व्हिडिओ कर.
ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी महाविद्यालयाचे आणि संस्थेचे सचिव सदस्य रामेश्वरजी कदम यांच्या हस्ते या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर सातपुते सर यांनी देखील या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले ग्रंथालय कमिटीचे सदस्य, I Q C समन्वय मुकुंदराज पाटील सर, सर्व विद्यार्थी मित्र हो, डॉक्टर एस आर रंगनाथन यांना ग्रंथालय शास्त्राचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं आणि एकोणीसशे चोवीसमध्ये सर्वप्रथमतः ते मद्रास विद्यापीठाचे ग्रंथपाल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्यानंतर लंडन स्कूल ऑफ लायब्ररीयनशिप या ठिकाणी जाऊन त्यांनी ग्रंथालय शास्त्राचं प्रशिक्षण घेतलं आणि परत मद्रास विद्यापीठामध्ये ग्रंथालयाची पुनर्रचना करण्यासाठी त्या ठिकाणी जॉईन झाले. त्या ठिकाणी पंचवीस वर्षे काम केल्यानंतर बनारस विद्यापीठामध्ये, दिल्ली विद्यापीठामध्ये विविध ठिकाणी त्यांनी ग्रंथालयाची पुनर्रचना करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी ग्रंथालय क्षेत्रावर पन्नास पुस्तकं आणि एक हजारपेक्षा जास्त आर्टिकल लिखाण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये बेंगलोर या ठिकाणी D R T C reference research education असेल किंवा मद्रास या ठिकाणी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स असेल, दिल्ली या ठिकाणी निस्केर नावाची सायन्सची संस्था आहे, या संस्थेचं पुनरुभारणी त्यांच्या काळामध्ये झालेली आहे. त्यांनी विविध समिती त्या काळामध्ये काम केलं, त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीचे सदस्य होते. त्याचबरोबर भारताचे जे ग्रंथालय कलकत्ता या ठिकाणी आहे, इम्पेरियल लायब्ररीचे सदस्य होते आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये सार्वजनिक ग्रंथालयाचे जे कायदे आहेत, महाराष्ट्राचा कायदा असेल, कर्नाटकचा कायदा असेल, आंध्र प्रदेशचा कायदा असेल, या ठिकाणी विविध कायदे त्यांच्या कारकिर्दीमध्ये तयार झालेले आहेत. त्यांच्या या ग्रंथालय क्षेत्रातील कार्याबद्दल दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मश्री या पुरस्कारानं गौरवले आहे. त्याचबरोबर एलिट या पदवीने देखील त्यांना गौरवलेलं आहे आणि म्हणून हा दिवस आपण ग्रंथपाल दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतो. याबद्दल सर्व या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी संस्थेचे सदस्य अविनाश कदम, प्राचार्य सरकारी सर, विद्यार्थी सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.